आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
1 ऑगस्टच्या निर्णयानं वर्तमानपत्र मीडियामध्ये ॲक्शन रिॲक्शन दोन्ही उमटलेले आहे. अनेक राजकीय पक्षाच्या नेत्यांनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत, कुणी त्याचं स्वागत केलेलं आहे तर कुणी त्याच्याबाबत एकही शब्द काढलेला नाही. त्यामुळे काही जण बोलके झालेले आहेत, काही मात्र बोलके झालेले नाहीत. ही पहिली या निकालानंतरची प्रतिक्रिया आहे. दुसरी बाब अशी की या निकालाच्या सामाजिक, राजकीय आणि कायदेशीर बाजू समजून घेणं गरजेचं आहे. त्यातली सामाजिक बाजूचं विश्लेषण करताना न्यायालयानं असं म्हटलं की काही जाती या अतिमागासलेल्या आहेत आणि त्यामुळं आरक्षणाची संधी मिळत नाही आणि म्हणून त्यांच्यासाठी एक वेगळी सोय करावी, ज्याचा उल्लेख आता मोहिते यांनी केला, तर तशी एक भूमिका आहे. राजकीय भूमिका या सगळ्या विषयाची काय आहे, तर तुम्हाला माहित आहे की अनुसूचित जाती जमाती हा ओबीसी प्रमाणेच एक मोठा समाज घटक हा आपल्या भारतामध्ये वोट बँक म्हणून देखील एक घटक आहे आणि या वोट बँकच्या राजकारणाचा भाग म्हणून पहिल्यांदा अशा पद्धतीचं वर्गीकरण काँग्रेसच्या कालखंडामध्ये पंजाबच्या राज्यामध्ये 1975 साली ज्ञानी झैलसिंग हे मुख्यमंत्री असताना वर्गीकरण करण्यात आलं. त्याच्यानंतर ही प्रक्रिया हरियाणा राज्यामध्ये राबवली. त्याच्यानंतर ही प्रक्रिया एकत्रित आंध्र प्रदेश, युनायटेड आंध्र प्रदेश या ठिकाणी चंद्रबाबू नायडूच्या तेलुगू देसम पक्षाने राबवली. त्याच्यानंतर ही प्रक्रिया बिहारमध्ये नितीश कुमार यांच्या पक्षानं दलितांचे दोन तुकडे करत दलित आणि महादलित अशी वर्गवारी केली. त्याच्यानंतर 2009 साली तामिळनाडू सरकारनं करुणानिधी हे मुख्यमंत्री असताना पश्चिम तामिळनाडू म्हणजे कोयंबतूरकडचा जो प्रदेश आहे त्या ठिकाणी एक अरुंधतियार नावाची अनुसूचित जातीमधली एक लहानशी जात आहे, तिच्यासाठी एक वेगळं आरक्षण SCच्या कोट्यामधून निश्चित केलं. त्यामुळं वेगवेगळ्या राज्याच्या प्रक्रिया राबवल्या, मात्र प्रकरण पहिल्यांदा सुप्रीम कोर्टात गेलं ते आंध्र प्रदेशचं, आणि आंध्र प्रदेशचं प्रकरण सुप्रीम कोर्टात गेल्यानंतर 2004 साली चिन्नाया नावाच्या प्रकरणामध्ये सुप्रीम कोर्टाच्या 5 न्यायमूर्तीच्या खंडपीठानं हा निर्णय दिला की असं उपवर्गीकरण किंवा वर्गीकरण करता येणार नाही, ते घटनेच्या कलम 14, 15, 16 आणि 341 याच्याशी विसंगत आहे आणि म्हणून असं वर्गीकरण करणं योग्य नाही. हा पहिला निर्णय 2004चा आला. त्याच्यानंतर पंजाब सरकारनं अलीकडं अशा प्रकारचा एक कायदा उपवर्गीकरणाच्या बाबतीत केला आणि उपवर्गीकरणाच्या कायद्याचा प्रयत्न केल्यानंतर तो प्रश्न आपल्या पंजाबच्या चंदीगड पंजाब हरियाणाच्या हायकोर्टमध्ये गेला आणि तिथून ते प्रकरण सुप्रीम कोर्टमध्ये आलं. आणि जेव्हा सुप्रीम कोर्टमध्ये प्रकरण आलं तेव्हा सुप्रीम कोर्टमध्ये सुनवाई करणाऱ्या 3 जजेसच्या न्यायमूर्तींनी सांगितलं की पहिला 5 जजेसच्या न्यायमूर्तीचा निर्णय आहे चिन्नयाचा आणि तो आम्हाला संयुक्तिक वाटत नाही, म्हणून आम्ही 3 जजेस याच्याविषयी निर्णय देऊ शकत नाही, म्हणून हे प्रकरण मोठ्या खंडपीठाकडे सोपवावं असं 3 न्यायमूर्तींनी शिफारस केली, जी मुळात चूक आहे. आता मी चूक मी आहे असं म्हणत नाही, तर या निर्णयपत्रामध्ये ही फाईल माझ्याकडे त्याची आहे, ज्यांनी असहमतीचं जजमेंट दिलंय, ज्याला डिसेंटिंग जजमेंट म्हणतो, त्या न्यायमूर्ती बेला त्रिवेदींनी आपल्या निर्णयपत्रात म्हटलंय की 3 न्यायमूर्तींना 5 न्यायमूर्तीचा निकाल मोठ्या खंडपीठाकडे जावा अशी विनंती किंवा शिफारस करण्याचा कायदेशीर अधिकार नाही. याच्याकडे सुप्रीम कोर्टानं सोयीस्कररित्या दुर्लक्षित केलंय. म्हणजे घटनाशास्त्र किंवा कायदाशास्त्राचे काही नियम आहेत, त्या नियमाच्या बाहेर जाऊन हे प्रकरण मोठ्या खंडपीठाकडे सोपवण्यात आलं, तेच मुळात चुकीचं आहे असं न्यायमूर्ती बेला त्रिवेदीचं स्पष्ट म्हणणं आहे. आता जो निर्णय दिला तो तुमच्या समोर आहे. निर्णय काय आहे? तर निर्णय एक स्पष्ट आहे की या देशामध्ये अनुसूचित जाती जमातीच्या सूक्ष्म जमातींना जातींना फायदा होण्यासाठी वर्गीकरण करण्यात यावं, त्याला राज्यघटनेच्या कलम 14, त्याच्या 341, 15 आणि 16 याची बाधा येत नाही म्हणून परमिसेबल आहे. हा बहुमताचा निर्णय आहे, 6 विरुद्ध 1 मताचा निर्णय आहे आणि त्यामुळं सुप्रीम कोर्टाचा निर्णय घटनेच्या कलम क्रमांक 141 नुसार हा कायदा असतो आणि तो देशाला बंधनकारक आहे, ही वस्तुस्थिती आहे. परंतु दुसऱ्या 4 न्यायमूर्तींनी मात्र क्रिमिलेयरची सूचना मांडली, जो विषय न्यायालयाच्या समोरच नव्हता. क्रिमिलेयरचा विषय 2004च्या चिन्नया प्रकरणामध्ये नव्हता. चिन्नया प्रकरणामध्ये सुप्रीम कोर्टानं त्याच्यावर एक शब्द काढला नाही. या प्रकरणामध्ये सुद्धा क्रिमिलेयरचा मुद्दा नव्हता.
पण यामध्ये न्यायमूर्ती गवई आणि इतर तीन न्यायमूर्ती, त्या तीन न्यायमूर्तींनी हा मुद्दा उकरून काढला आणि इथून पुढे शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबना क्रिमिलेयर लावावं अशी रिकमेंडेशन केलेली आहे. हा निर्णय नाही, त्यांनी ही फक्त शिफारस केलेली आहे आणि त्या शिफारसवरती पार्लमेंट निर्णय घेईल अशा प्रकारची त्यांनी अपेक्षा व्यक्त केलेली आहे. त्यामुळे या निर्णयामध्ये क्रिमिलेयर लावा हा निर्णय नाही, फक्त वर्गीकरण करा हा निर्णय आहे. आता याची पॉलिटिकल पार्श्वभूमी जेव्हा तुम्ही पाहता तर हा निर्णय येण्याच्या अगोदरच महाराष्ट्र सरकारनं एक शेड्यूल कास्टच्या उपवर्गीकरणासाठी एक उपसमिती नेमलेली आहे. केंद्र सरकारनं शेड्यूल कास्टच्या उपवर्गीकरणासाठी कॅबिनेट सेक्रेटरीच्या अध्यक्षतेखाली एक उपवर्गीय समिती नेमलेली आहे. म्हणजे हा निर्णय येण्यापूर्वीच केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकारनं उपवर्गीकरणाची समिती नेमून ही प्रक्रिया सुरू केलेली असताना हा निर्णय येणं म्हणजे एक प्रकारे सुप्रीम कोर्टच्या निर्णयातून भारतीय जनता पार्टीच्या अजेंडाला बळकटी मिळणं हे अत्यंत सुस्पष्ट झालेलं आहे, असं स्पष्ट आमचं निवेदन आहे. आणि त्यामुळं राजकीय, सामाजिक आणि कायदेशीर बाजू तपासल्या तर इव्हन न्यायमूर्ती चंद्रचूड आणि त्यांच्यासोबत असणारे शर्मा की पंकज मित्तल कोणतरी आहेत, दोघे न्यायमूर्ती आहेत, त्यांनी क्रिमिलेयरचा उल्लेख केला नाही, पण न्यायमूर्ती गवई आणि इतर जणांनी तिघांनी फक्त क्रिमिलेयरचा उल्लेख केला. आता याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा असा आहे की वर्गीकरण करण्यासाठी काही ठोस तथ्य, आकडे असे सुप्रीम कोर्टासमोर कधीही आलेले नाहीत की खालच्या सूक्ष्म जातीचं नुकसान झालंय किंवा त्यांना कमी फायदा मिळालाय, हे जे जनरल परसेप्शन आहे त्या परसेप्शनच्या आधारावरती माननीय सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला. ज्या ज्या वेळेला आरक्षणाचा मुद्दा सुप्रीम कोर्टासमोर येतो त्यावेळेला सुप्रीम कोर्ट असं म्हणतं की आम्हाला एम्पिरिकल डेटा असल्याशिवाय आम्ही याच्यावरती निर्णय करणार नाही. मग ते रिक्रुटमेंटचा मुद्दा असेल, पदोन्नतीचा मुद्दा असेल, एम्पिरिकल डेटा नसेल तर सुप्रीम कोर्ट निर्णय देत नाही. मात्र या प्रकरणामध्ये केंद्र सरकारकडून किंवा इतर राज्याकडून असा एम्पिरिकल डेटा मागासलेपणाचा किंवा अतिमागासलेपणाचा सर्वोच्च न्यायालयासमोर नसताना अशा वर्गीकरणाचा निर्णय हा तथ्यावरती दिलेला नसून पब्लिक परसेप्शनवरती आधारलेला आहे, हे दुसरं ऑब्झर्वेशन आहे. तिसरं, या निर्णयामध्ये शेड्यूल कास्टचं आरक्षण, शेड्यूल ट्राईबचं आरक्षण, ओबीसीचं आरक्षण याच्या अनेक मुद्द्याला स्पर्श केलाय, पण EWSच्या आरक्षणाला अजिबात स्पर्श केलेला नाही.
आणि EWSच्या आरक्षणाला जे 10% मोदी सरकारनं दिलेलं आहे त्याला सर्वोच्च न्यायालयानं मान्यता दिलेली आहे. त्याही वेळेला सर्वोच्च न्यायालयानं कुठलाही इम्पिरिकल डेटा सर्वोच्च न्यायालयानं मागितला नाही. आणि आताही जसं वर्गीकरणाचे धोरण SC ST लावलेलं आहे किंवा OBCला यापूर्वी मंडल निर्णयानं लावलेलं आहे, तसं धोरण EWS मध्ये मात्र कुठेही लावलेलं नाही. तो प्रश्न तसाच अधांतरी ठेवलेला आहे. आणि त्यामुळं सुप्रीम कोर्टाच्या एकंदरच आरक्षण धोरणाबाबत सुसंगती नाही तर विसंगती आहे. किंबहुना अनेक राजकीय भूमिकेला पाठबळ देणारी आहे आणि यामागची खरी जी भूमिका आहे ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भूमिकेला छेद देणारी आहे. छेद देणारी आहे असं जेव्हा मी म्हणतो तेव्हा 1954 साली राज्यसभेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक भाषण आहे. त्या भाषणामध्ये बाबासाहेब असं म्हणाले की आरक्षण धोरणाच्या माध्यमातून जाती जातीत, उपजातीत, गटामध्ये विभागलेले सगळे समाज घटक हे शेड्यूल कास्ट नावाने एकत्र येतील, शेड्यूल ट्राईब नावाने एकत्र येतील आणि त्यांचा कास्ट टू क्लास असा प्रवास होईल, जात करून ते वर्गाकडे येतील. हे देशभर घडत असताना अशा निर्णयानं त्याला छेद दिलेला आहे. आणि म्हणून अनुसूचित जाती जमाती एकत्रीकरण करण्याची आंबेडकरांची भूमिका त्याला अशा प्रकारच्या निर्णयानं छेद गेलेला आहे. आणि त्यामुळं शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब याच्यामध्ये अनेक प्रकारचे गटतट, परस्पर द्वेष, जाती विद्वेष निर्माण होतील आणि भविष्यात हे एकत्रित लढणार नाहीत अशी राजकीय व्यवस्था निर्माण करत आहे. उद्या एखाद्या मातंग महिलेवरती अन्याय अत्याचार झाला तर दुसरे समाज घटक जातील का? एखाद्या महार महिलेवरती अन्याय अत्याचार झाला तर दुसरे दलित बांधव जातील का? हा धोका या निर्णयामुळे निर्माण होतो. ही अत्यंत भयानक बाब आहे. आणि त्यामुळं भारतीय राज्यघटना जाती विरहित समाजाची मांडणी करताना जातीचं हत्यार म्हणून वापर करून वर्ग व्यवस्थेकडे जाण्याचा प्रवास राज्यघटना करते. इथं मात्र अनेक न्यायमूर्ती गफलत करून जाती व्यवस्थेचं अस्तित्व स्वीकारल्यामुळं आम्ही जातीविरहित समाजाकडे जाऊ शकत नाही अशी वरवरती ढोबळ आणि पोकळ स्वरूपाची मांडणी करतात. हे अत्यंत घटनात्मक ध्येय धोरणाला धरून अजिबात संयुक्तिक होत नाही. ही अत्यंत स्पष्ट भूमिका आहे. आता देशभर प्रतिक्रिया उमटत आहे, खरं म्हणजे हा मुद्दा ज्वलंत आहे.
आणि अनुसूचित जाती आणि जमातीमध्ये विशेषतः उत्तर भारतामध्ये प्रचंड मोठी खतखत आहे. अॅट्रॉसिटी कायद्यामध्ये जेव्हा हतबदल करण्याचे प्रयत्न या देशात झाले तेव्हा त्याच्या विरोधात सुद्धा प्रचंड आक्रोश होता आणि तो आक्रोश 2 एप्रिल 2018ला देशव्यापी बंदच्या माध्यमातून बाहेर आलेला होता. त्याच्यानंतर मग अॅट्रॉसिटी कायद्यामध्ये बदल करणं केंद्र सरकारला देखील भाग पडलं. त्याच पद्धतीनं या निर्णयाचा परिणाम देशभर होईल आणि त्याचाच एक भाग म्हणून सबंध देशातील ज्या फुले शाहू आंबेडकरवादी पुरोगामी स्वरूपाच्या ज्या संघटना आहेत, ज्या अनुसूचित जाती जमाती बहुजन समाजामध्ये ओबीसी असतील, भटके विमुक्त असतील, यांच्यामध्ये काम करणाऱ्या ज्या संघटना आहेत त्या संघटनेच्या वतीनं येत्या 21 ऑगस्ट 2000 भारत बंदची हाक देण्यात आलेली आहे. मी पुन्हा रिपीट करतो, 21 ऑगस्ट 2024 रोजी भारत बंदची हाक देण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये महाराष्ट्रातील तमाम फुले शाहू आंबेडकर परिवर्तनवादी लढाऊ संघटना, सामाजिक गैर राजकीय जे काय असतील त्या राजकीय पक्षांचं सुद्धा स्वागत आहे, त्यांनी उतरावं. आणि या निमित्तानं गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्यांनी भारतीय राज्यघटना आणि लोकशाहीचं संरक्षण करण्याच्या भूमिकेतून दलित, आदिवासी, ओबीसी, अल्पसंख्याक, विशेषतः मुस्लिम याची प्रचंड प्रमाणात मतं मिळालेल्या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी 21 ऑगस्ट 2024च्या भारत बंदच्या या लढ्यामध्ये उतरावं असं आंबेडकरवादी भारत मिशनच्या वतीनं आम्ही त्याला आवाहन करत आहोत. अतिमागास जाती किंवा समाज घटक यांना समान संधी आपण नाकारत नाही, मिळाली पाहिजे या धोरणाचा आपण सगळेजण स्वागत करतो. त्यामुळे त्याच्या बाबतीत कुठे गफलत असता कामा नये. अत्यंत तळागाळातल्या अत्यंत छोट्यातल्या छोट्या जातीला सुद्धा आरक्षण धोरणाचा लाभ मिळाला पाहिजे याबद्दल निर्विवाद. त्यासाठी 2005 मध्ये सुप्रीम कोर्टानं चिन्मया प्रकरणामध्ये याच्यासाठी सरकारनं विशेष पावलं उचलावी, धोरणं ठरवावी, बजेट वाढवावं, शिक्षण वाढवावं, आरक्षणाच्या संधी वाढवाव्या. हे मात्र केंद्र सरकार आणि देशातल्या कुठल्याही सरकारानं ऐकलं नाही. हा मुद्दा या सर्वोच्च न्यायालयाच्या समोर कोणीही ठोसपणे मांडला नाही, ही एक त्याची कमी आहे.
यहाँ से शुरू करता हूँ मैं, यहाँ से शुरू करता हूँ, अभी ले जाऊँ।
आता तुमचा जो मुद्दा आहे की फोडा आणि जोडा हे इंग्रज इथं येऊन इथल्या लोकांकडून शिकले आणि मग आपण इंग्रजांना बदनाम करायला लागलो. विशेषतः जाती आणि उपजातीमध्ये इथल्या लोकांनीच वाटून इथं पिढ्यानपिढ्या राज्य केलं. तो मनसुबा अप्रत्यक्षरित्या या निर्णयामधून आपल्याला जाणवतो असं म्हणावं लागेल. असं पाहिलं तर आरक्षण खाजगीकरण, उदारीकरण, कंत्राटीकरण आणि आउटसोर्सिंग याच्या माध्यमातून जवळजवळ संपण्याच्या मार्गावर आहे. नंबर 1. नंबर 2, सरकारी नोकर भरतीच नसते तर आरक्षणाचा प्रश्न येतोच कुठं? त्याला कंत्राटीकरण, खाजगीकरण. तरी देखील मी तुम्हाला कायद्यातली क्लिष्टता सांगतो. कंत्राटीकरण आणि खाजगीकरण जरी केलं तरी ज्यामुळं 45 दिवसापेक्षा जास्त नोकरी असते त्यामध्ये आरक्षण धोरण लागू होतं, परंतु सरकार लागू करत नाही. कुठलीही सरकार या बाबतीत गंभीर नाहीत आणि त्यामुळं काळाच्या प्रवाहामध्ये आरक्षण हे जवळजवळ संपुष्टात होण्याच्या मार्गावर आहे. अशा निर्णयामुळं त्याला आणखीन हातभार लागणार आहे.
सर, 2018 साली
असं आहे की लोकशाहीमध्ये नागरिकांना आपल्या मतव्यक्तीचा संपूर्ण अधिकार आहे. कायद्याच्या चौकटीत राहून निषेध व्यक्त करणं, विरोध व्यक्त करणं हे भारतीय राज्यघटनेनं दिलेलं स्वातंत्र्य आहे. त्या चौकटीत राहून 21 ऑगस्टचा भारत बंद पाळला जाईल होईल. म्हणूनच आम्ही महाविकास आघाडीच्या नेत्यांना आवाहन करतोय की 2024च्या लोकसभेत त्यांना ज्या समूहानं भरभरून मते दिलेली आहेत तेव्हा महाविकास आघाडीच्या पक्षाची नेत्यांची आता जबाबदारी आहे. त्यांनी या समाज घटकांचं आरक्षण वाचवण्यासाठी मैदानात उतरावं, अन्यथा त्यांनाही त्याची किंमत द्यावी लागेल. 1954 साली राज्यसभेमध्ये आरक्षणाबाबत भूमिका मांडताना ते असं म्हणाले की आरक्षण देण्यापाठीमागची 2-3 प्रमुख कारणं आहेत. त्यातलं एक प्रमुख कारण SC ST वर्गाला ब्रेड अँड बटरचा प्रश्न सुटावा, शासन प्रशासनात भागीदारी मिळावी, याच्या पलीकडं घटनात्मक अधिकार याचं संरक्षण करण्यासाठी ते एकत्रित यावेत म्हणून शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब या नावाखाली या सगळ्यांना एकत्र करण्यात आलेलं आहे. यामुळं जातीतून वर्गाचा असा हा प्रवास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक समतेच्या दृष्टिकोनातून जाणारा समाज बनावा या भूमिकेतून मांडलेला प्रश्न.
त्याला आता या निर्णयामुळे छेद होतो.
आणि आजच्या निर्णयामुळं किंवा या उपवर्गीकरण किंवा वर्गीकरण प्रक्रियेमुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्याच वैचारिक भूमिकेला छेद जातो, म्हणूनच ही ठाम आंबेडकरवादी भारत मिशनची भूमिका.
की संसदीय लोकशाहीमध्ये इतर समाज घटक आणि राजकीय पक्ष यांना आवाहन करणं हे आपलं काम आहे. त्यांनी किती उतरावावं, कारण अजूनपर्यंत राहुल गांधी काही बोलले नाही. म्हणूनच म्हटलं संसदेमध्ये खरं म्हणजे जजमेंट आल्यानंतर पटकन चर्चा घडायला हवी होती, पण तसं घडलेलं दिसत नाही. अनेक नेत्यांनी, अनेक पक्षांनी आपली तोंडं उघडलेली नाहीत आणि त्याच्या गप्प राहण्यामागच अनेक त्यांचे अर्थ स्पष्ट होत आहेत की सगळ्यांना अनुसूचित जाती जमातीच्या वोट बँकला दुखवायचं नाही आणि कायदेशीर भूमिकेकडे जायचं नाही, हा त्यांचा राजकीय धूर्तपणा आहे. की अनुसूचित जातीमधल्या काही उपेक्षित जातींनी या निर्णयाचं स्वागत केलेलं आहे. काही ठिकाणी त्यांनी बॅनर लावलेले आहेत, काही ठिकाणी सोशल मीडियातून त्याच्या प्रतिक्रिया उमटलेल्या आहेत. याचा पाठीमागचा मी जो अजेंडा सांगितला की अनुसूचित जातीमध्ये दोन समाज घटक आहेत, एक आंबेडकराईट दलित आणि एक हिंदू दलित. हे सामाजिक वर्गीकरण तुम्हाला समजल्याशिवाय पुढच्या प्रश्नाची उकल होत नाही. आणि जे आंबेडकराईट दलित वर्ग आहे तो आक्रमकरित्या सामाजिक समतेकडे जाणारा प्रवास करू इच्छितो आणि हिंदू दलितांच्या नावानं इथले व्यवस्थेचे राजकीय पक्ष त्यांना आपल्या कवीत घेण्यासाठी आंबेडकराईट दलितांच्या विरोधात हिंदू दलितांचा वापर हे आज करतायत असं नाही, तर ते गेल्या अनेक वर्षापासून करतायत, गेल्या अनेक वर्षापासून करतायत. बाबासाहेब आंबेडकरांना त्यांना स्वतःला धर्मांतराच्या मुद्द्यावर याचा स्पष्ट परिचय झालेला आहे. त्यामुळं हे घडणं काही आजचं नवीन नाही, तर याच्यापूर्वी पण घडलेलं आहे. तरी देखील आरक्षणाच्या माध्यमातून समतेच्या मार्गाकडे जाणारी लढाई फार काही कमजोर झालेली नाही, कारण आंबेडकराईट दलितांच्या मध्ये एक फुले शाहू आंबेडकर विचाराची, आयडिओलॉजीची एक ठोस पाया आहे आणि त्या पायामुळे ते वाटचाल करत राहतात. आणि ह्या व्होलाटाईल वर्ग आहे, व्होलाटाईल म्हणजे अत्यंत जागरूक असणारे वर्ग आहे, त्यामुळे एका बाजूला विरोध होणार हे जरी सत्य असलं तरी 21 ऑगस्टचा भारत बंद मोठ्या प्रमाणात यशस्वी होणार हे दुसरं सत्य आहे.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.